T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजून प्रचाराला जोर चढला असून सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या सभा आणि गावभेट दौरे होत असताना उद्या पुरंदर हवेली मतदारसंघातील उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारानिमित्ताने जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रचाराचा नारळ पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली जाणार असून या निमित्ताने गावात मतदार बंधू भगिनींच्या गाठीभेटी घेत आमदार संजय जगताप नागरिकांशी संवाद साधणार असून यावेळी महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते तसेच उरुळी देवाची गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायतचे माजी सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, मंडळाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या संदर्भात आज उरुळी देवाची गावामध्ये आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली उरुळी देवाची गावात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उद्या प्रचार समारंभाचा नारळ फोडून प्रचार करण्याचा निर्णय झाला असून नागरिकांनी आणि महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित असे आवाहन उरुळी देवाची महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.